मराठवाड्यात मराठा आणि ओबीसी आरक्षणावरून अनेक आंदोलनं धगधगत असतानाच आता MIMने आक्रमक भूमिका घेतली आहे. माजी खासदार imtiyaz jaleel यांनी संभाजीनगरहून मुंबईच्या दिशेने तिरंगा यात्रा काढली आहे. भाजपा आमदार नितेश राणे आणि सरलाबेटचे महंत रामगिरी महाराज यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचा निषेध करण्यासाठी जलील आणि MIMकडून ही रॅली काढण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. imtiyaz jaleel यांच्यासोबत MIMचे हजारो कार्यकर्ते शेकडो गाड्यांसह समृद्धी महामार्गावरून मुंबईच्या दिशेने निघाले आहे.
आम्ही मुंबईला जे समृद्धी मार्गाने आम्ही जाणार आहे. मागच्या 2 दिवसापासून मुंबईचे सगळे पोलीस अधिकारी जे आहेत ते आमच्या संपर्कात आहे की नाही, इथे आपण थांबू शकत नाही, इथे आम्ही तुम्हाला परवानगी देऊ, तिथे देऊ, हे करू. मी म्हटलं की मला फक्त मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे DGला आमचं निवेदन द्यायचं आहे, संविधानाची एक प्रत द्यायची आहे आणि त्यासाठीही आम्ही चाललेलो आहे.
कुठलं मैदान वगैरे ठरवलंय तिथे?
आता काय आहे की काल दुपारपर्यंत पोलिसांनी मला सांगितलं की नाही, तुम्ही इथपर्यंत जाऊ शकत नाही, तिथपर्यंत जाऊ शकत नाही, हे मैदानवर तुम्ही. मी म्हटलं साहेब मी येत आहे, लोकशाही मार्गाने मला जे अधिकार दिलेला आहे कोणत्याही हंगामा न करता मी तिथे येत आहे. आता तुम्हाला काय करायचे आहे ते आल्यावर तुम्ही मला सांगा.
कुठंपर्यंत जाणार आहात? कुठल्या मैदानात थांबेल?
मला माहीत नाही आहे, मला माहीत नाही आहे. आता इथून आपण सुरुवात करत आहे, कुठपर्यंत ते आम्हाला परवानगी देणार आहे मला माहीत नाही. बघा, जेव्हा माझी पहिली पत्रकार परिषद झाली होती त्याच वेळी मी प्रामाणिकपणे सांगितलं होतं, आज पुन्हा ते रिपीट करत आहे की हे जो लोक आज माझ्यासोबत येणार आहे ते फक्त कोणत्या एका पक्षाचे नाही आहे. मी स्पष्टपणे सांगितलं होतं, तुम्ही कोणत्या जमाताशी संबंधित आहे, कोणत्या तंजीमाशी संबंधित आहे किंवा कोणत्या राजनैतिक पक्षाशी संबंध आहे. एक मुसलमान म्हणून ज्यांना असं वाटतं की बाबा आज इतकं होऊन की लोक आम्हाला इतकं धमक्या देऊ लागले ओपनली की मशिदीमध्ये घुसून आम्ही मारू मुसलमानांना, इतकं स्पष्ट बोलून सुद्धा पोलीस गप्प बसलेले आहे. प्रेक्षक मोहम्मद जे आमच्यासाठी जीवापेक्षा जास्त आम्ही त्यांना महत्त्व देत आहे, त्यांच्या बाबतीत अशा प्रकारचे उद्गार केले जातात आणि कोणत्याही प्रकारची कारवाई होत नसेल तर मी कुठल्याही झेंडेचा वापर करत नाही, माझ्या नावाचा वापर करत नाही आणि मी सगळं राजनैतिक पक्षाचे नेत्यांना पत्र पाठवले होते की एकदा आपण सगळं राजनैतिक मतभेद विसरून तुम्हाला जे पक्षामध्ये राहायचे आहे तुम्ही राहा, पण एक मुसलमान म्हणून आज जे महाराष्ट्रामध्ये चाललेलं आहे, या राज्य आपला आहे, या देश आपला आहे, आपल्याला इथेच राहायचे आहे, शांतीपूर्ण तरीकेने आपल्याला राहायचे आहे, पण पोलीस आपल्याला, प्रशासन आपल्याला, सरकार आपल्याला आणि दुर्दैवाने हायकोर्टही आपल्याला ऐकत नसेल तर आम्ही काय करू? म्हणून आम्ही
मुंबईचं जनजीवन विस्कळीत होईल आजच्या तुमच्या रॅलीमुळे?
मला माहीत नाही साहेब, मला माहीत नाही आहे. अनेक असे आंदोलनं झालेले आहे, अनेक असे मोर्चे मुंबईमध्ये निघालेले आहे. फक्त imtiyaz jaleel चालला तर मुंबईचं जीवन विस्कळीत होणार, मुंबईचं लॉ अँड ऑर्डर होणार, मुंबईचं ट्रॅफिकचा इश्यू होणार आहे. ते सरकार, प्रशासन, पोलीस बघतील.
बरं, असं तुम्हाला अडवल्यानंतरची तुमची भूमिका काय आहे?
मी मागितलं नाही. हं?
तुम्हाला अडवलं रस्त्यात तर त्यानंतरची तुमची भूमिका काय?
बघू ना साहेब, एकदा निघू तर द्या, एकदा निघू तर द्या.
बरं,
मागच्या वेळी आम्ही जेव्हा आरक्षणासाठी गेलो होतो तर जर सर्व जिल्ह्यामध्ये बॅरिकेड्स टाकून आम्हाला अडवण्यात आले होते. मुंबईपर्यंत गेलो होतो आम्ही. आता बघू, निघू तर द्या.
तुम्ही ठाम आहात मुख्यमंत्र्यांना आणि यांना प्रत देण्यासाठी ते डीजींना?
याच्यासाठी चाललो साहेब. मुंबई बघितलेलं आहे अनेक वेळा, इंडिया गेट बघितलेलं आहे कशा आहे, मुंबई कशी आहे बघितलेलं आहे, समंदर बघितलेलं आहे. आता यांना बघण्यासाठी आम्ही चाललेलो आहे.
सरकारचं एखादं शिष्टमंडळ आलं तर तुम्ही त्यांना भेटणार आहात का? आणि तिथून काही लोकांना परवानगी दिली तर जाणार आहेत का?
त्याच्यासाठीच आम्ही चाललो साहेब. आता या सरकारवर आहे, त्यांनी बघा की किती लोकांचा रोष आहे, किती लोकांना असं वाटतं की नाही हे सरकार जे आहे, हे पोलीस जे आहे, हे प्रशासन जे आहे ते बरोबर काम करत नाही आहे. आणि फक्त मी मुस्लिमांच्या बाबतीत बोलत नाही, अनेक असे सेन्सिबल जे सेक्युलर नॉन मुस्लिम्स आहे तेही आमचं समर्थन करत आहेत, कारण त्यांनाही अशा प्रकारचा भेदभाव जे जाणून बुजून करण्यात येत आहे ते कोणालाही पाहिजे नाही.
का?